चला, तू म्हणत होतीस ना नॉन व्हेज खायचंय पण family ला बसायला व्यवस्था नाही. बघ, व्हेज आणि नॉन व्हेजसाठी हॉटेल राजवाल्यांनी सेपरेट family सेक्शन तयार केलेला आहे, राजश्री family गार्डन. चला बसा बरं. कशी आहे स्वतंत्र व्यवस्था आहे का नाही? आहे का कुणाचा डिस्टर्ब?
नाही.
तू काय खाणार प्रिया?
मला मटन थाळी.
हा राईट. तुला सपना?
मी तर नॉनव्हेज खात नाही, मला व्हेज थाळी.
हा ठीक आहे. तुला का पिल्लू?
मला मटन थाळी.
अरे आहे का कुणी इकडं family सेक्शनला? अरे मालकच. हा काय करा, 1 2 3 मटन थाळी स्पेशल, हा, आणि एक व्हेज थाळी.
बोला मला काय सांगायचं?
हा आणा लवकर, लय भूक लागली. तुम्हाला म्हणलं का नाही, family साठी औसा रोडला मदरशाच्या अपोजिट साईडला हॉटेल राजच्या बाजूला राजश्री सेक्शन family साठी सेपरेट.
कपिला काय करायला की पोराड की काय नाही कळत नाही सोड. थाळी लावून अर्धा तास झाला सांगितलं. लाव ना तीन मटन व्हेज थाळी पण.
हा व्हेज थाळी इकडं द्या. हा आणि मटन थाळी तिला द्या. हा राईट. आणि आमच्या गुडियाला बी मटन थाळी द्या. हा खामाय हान दबाके. हा काय लागलं तर सांगा अजून. हा एक नंबर, टेस्ट कर. हा कसा आहे गुडिया? हान कचाटून नंबर एक, टेस्टचं खतरनाक आहे. सूप बी जबरदस्त आहे, एक नंबर.
व्हेज थाळी पण मस्त आहे बघा ना.
कसं आहे बाई?
राज हॉटेलची मटन थाळी एक नंबर.
का हान कचाटून, अजिबात हाय काय करू नको. घे प्रिया वड, इथंच येत जाऊ आपण हमेशा.